उपस्थित असणाऱ्या मागील कार्य मंडळी, आता सांगितल्याने अतिशय गाव, परंतु तर या बरोबर, त्याच्यामुळे या गावाला यावं आणि प्रामुख्यानं छोट्या छोट्या गावाला विकासासाठी मोदीने त्या काम जोरावरती अडमत ठिकाणी बोलतोय जल मिशन मिशन जो बोल आहे बापू आपल्या पाणी म्हणजे मोदीजींकडून याला मंजूर हे मोदींनी केलं. डोक्यावर अंडा होता पाहिजे त्या घरात पाहिजे म्हणून मोदींकडून नळ योजना बापू मंजूर केली. आणि घरामध्ये गॅस आला पण मोदीजीने गॅस, बरोबर ना, मोदींनी गॅस दिला, बरोबर ना, मोदींनी दिल्यानंतर घरात मोदीला गॅस घरात त्या आपल्याला फुल भेटलं पाहिजे, प्रत्येकाला राहायला भेटलं पाहिजे. मोदीजी छोट्या काठी आपल्याकडे देतात, घरातलं कुणी पडलं आता मोदी काय बरोबर आयुष्यमान भारत दिले, आयुष्यमान भारत, त्याच्यामुळे आपली इतकी काळजी घेतात का मोदी काळजी मोदीजींची घेणार नाही. त्याचं मला विषय की त्याच्यावरती मी मोदींचा कार्यकर्ता म्हणून उभा राहिलोय. ज्या मोदी गेले, ज्या मोदी आयुष्यमान भारत दिलं, ज्या मोदीच्या ठिकाणी प्रत्येकाला फुल भेटलं पाहिजे पैसे दिले, ज्या मोदीजीने शेतकऱ्याला सहा हजार रुपये आपण उभा पाहिजे आणि मोदीजी कमल चिन्ह जे माझे मिळून मला आशीर्वाद द्यावा होतो आणि तो जय.